कृत्स्न वदे कस्मिन कार्ये सक्तमहेतुकम अतत्वार्थ वत अल्पंच तत्तामसमुदाहृतम म्हटलंय. एकाच ठिकाणी आत्म्याला परिसीमित करतं, देहाच्या ठिकाणी आत्म्याला परिसीमित करतं, म्हणून देहखंडानाम आत्मा. आणि मग ईश्वर मानलाच तर, खरं तर ईश्वर तो मानतच नाही, जीवतोची देव म्हटलं ना, मानलाच समजा तर ईश्वराला काय मानतो? पाषाण आणि प्रतिमेतच मानतो. फक्त प्रतिमेपुरताच तो मर्यादित आहे, पाषाण आहे तो. वास्तविक पाहता ईश्वर पाषाण आहे का हो? पाषाणामध्ये जी देवता असते शास्त्राने तिला प्रतिष्ठापित केलेलं असतं आणि प्रतिष्ठापित केल्यानंतर केली काशाची जगदंबा, परी कासे नवे आंबा, पूजा आंबेची आंबेला घेणे काशेर आहे काशे. केला मातीचा पशुपती, मातीशी काय महती, शिवपूजा शिवाशी पावे, माती माती माझी समा. ईश्वर आपण जेव्हा प्रतिमेची पूजा करतो किंवा जेव्हा पाषाणाची पूजा करतो, त्या पाषाणाची करतो का तो व्यापक असलेला परमात्मा आहे, तो इथे त्याचा प्रतिमेच्या रूपाने त्याचं विग्रहाच्या रूपाने पूजन करतो. हा विग्रह जरी असला तरी तो व्यापक आहे, तो नित्य आहे, सर्वांच्या हृदयात बसलेला आहे, नित्य आहे असं म्हणून आपण पूजन करतो. पण ह्याचा जो देव आहे तो फक्त म्हणतो असेल तर देव काय पाषाणापुरताच मर्यादित, प्रतिमेपुरताच मर्यादित आहे एक. आणि दुसरं असा अर्थ काढू शकतो की हे ते देव म्हणजे काय दगड आहे हो, असा सुद्धा अर्थ घ्या. पाषाणापुरता मर्यादित म्हणजे तरी थोडा बरा आहे, पाषाणात का होईना मानतोय. गुरुवारी सांगत असतात ना, मारुतीच्या मंदिराच्या बाहेरून चालला की पायातली चप्पल काढतो, हातामध्ये सिगरेट पेटवलेली असते ती मागे लपवतो आणि मारुतीला नमस्कार म्हणतो, जय हरी. मग त्याला वाटतं या मारुतीला मागचं काही दिसत नाही, माझ्या हातातली याला सिगरेट दिसत नाही, मी काय करतो दिसत नाही, म्हणून तेवढाच मानतो. पण जाऊ द्या, हा कमीत कमी तो तरी मारुती मानतोय. पण हा आहे चारवाक, हा देहाला आत्मा मानणार आहे, मग ईश्वराला काय मानणार आहे? पाषाण. अवजानंती मा मूढा, तो पण बरा आहे थोडा, पण हा ईश्वराला पाषाणच मानतो. पाषाण म्हणजे देव पिसे, यज्ञमूढ ठकले यागी, देवपिसे प्रतिमा लिंगी, नागविले भगवे योगी समाधी भ्रमे. हे सगळे काय बावळट माणसं आहे. कुठं देव असतो का? आणि देवाची मूर्ती स्थापन केली, मंदिर बांधायचं, लोकांना पैसा गोळा करायचा, सप्ताह करायचा, हे सगळे बावळट लोकांचे काम आहे. असं कोण म्हणतो? अरे जगामध्ये देवच नाही, देव असेल तर आत्मा इथे बसलाय. आता हे आत्मा मानतो इथं आणि ईश्वर मानतो दगडात. यया परवती प्रमा ढळोची नेने, त्याची जी प्रमा आहे, प्रमा म्हणजे काय? ज्ञान, त्याचं यथार्थ ज्ञान याच्यापासून ढळत नाही. याच्यापासून ढळत नाही म्हणजे देहा आत्मा जो आहे तो देहामध्येच आहे, दुसरीकडे आत्मा नाही. आणि देव जो आहे तो फक्त पाषाण प्रतिमेतच आहे, याच्या बाहेर नाही. यया परवती प्रमा ढळोची नेने, याच्या पुढे त्याची प्रमा म्हणजे ज्ञान जात नाही. त्याचं ज्ञान असं संकुचित आहे, एवढं मर्यादित आहे. मने पडिले नि शरीरे, केले निशी आत्माची सरे, मा भोगावरे कोण वेशे. म्हणे मग आता देहच आत्मा आहे ना, मग पडला शरीर पडलं, पडले नि शरीरे, केले निशी आत्माची सरे. मग आत्माच काय होतो? देह पडला का आत्मा मेला, आत्मा संपला. आणि मग मा भोगावया उरे कोण वेशे, मग आता भोगायला कोणी येणार आहे परत? आत्मा जर मेला तर परत भोगायला काही येत नाही. म्हणून खायचं ते खा, प्यायचं ते प्या, जे करायचं ते करा, मेलं की मोक्षच आहे बघा. मरण ते मुक्ती पाखंड्याची. म्हणून तो म्हणतो काही नाही, पाप नाही, पुण्य नाही, स्वर्ग नाही, नरक नाही, असं ज्ञान आहे. याला कोणतं ज्ञान म्हणाल तुम्ही? तामस ज्ञान आहे.
पाठी भोगक्षीण अपैशे देह गेलिया ते दिसे ते गेला गेला ऐसी मोह.
ती नाही बसत. नवननी परत ना देवो, न दिसे म्हणून वावो,
आणि करता निमे मा ठावो भोग्यासी कवन.
करता निमेमा ठावो भोग्याशी कवन.
भोग्यासी कवन.
मेला तो आता, आता कोणी भोगायचंय? नाही हो, पुढच्या जन्मात पुढचा जन्म कोणी सांगितलं तुम्हाला आहे म्हणून? पुढचा जन्म वगैरे काही नाही. मेलं की भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः, मेल्यानंतर काही नाही असं तो म्हणतो. कोण? तमोगुणी ज्ञानी.
ज्ञानोबाराय हे जे सांगतायत हे आपल्याला का सांगतायत? तुमच्याकडे असं ज्ञान असेल तर काढून टाका, नाही तर असं मानू नका बरं का. हे तमोगुणी ज्ञानाचं वर्णन चाललेलं आहे. असं कोणी तुम्हाला सांगायला आलं, जगात कोणी शिकवायला आलं, त्याचं ऐकू नका, याच्याकरता सांगतात. कारण आता असे संप्रदाय निघाले, ते म्हणतात हे शास्त्र देव वगैरे काही नाही हो, खायचं प्यायचं मजा करायची, चांगलं राहायचं आणि हेच काय आहे, मोक्ष आहे. म्हणून ना ईश्वर पाहता आहे तो भोगवी जरी हे होये तरी देवची खाये विकोनिया. काय म्हणतो? बर, ना ईश्वर पाहता आहे. तुम्ही म्हणता अरे पण ईश्वर मानला पाहिजे ना बाबा, असं कोणी म्हणेल तर तो म्हणतो ना मी मानत नाही. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणता ईश्वर आहे आहे ठीक आहे, तो भोगवी जरी हे होय, अरे बाबा ईश्वर आहे, आता तू जे काही पाप पुण्य करतोस त्याचा तुला भोग देण्याकरता तो बसलेला आहे. केले कर्म झाले आणि त्याचा भोग देणारा ईश्वर आहे, तरी देवची खाये विकोनिया. काय याचा अर्थ आहे? तर तो तामस ज्ञानी तो मानलेले दगडाचे धातूचे देवच विकून काय करतो, खातो. म्हणजे तुमचा देव आहे ना, भोगायला लावतो ना, बघू आता मला काय भोगायला लावतोय. मी तुमचा देव, मी माझ्या घरातले जे देव होते ते सगळे काय केले आता विकले आणि विकून खाऊन टाकले. खाऊन टाकले म्हणजे त्याचे जे काही पैसे आले ते मी खाल्ले, मला कुठं काय झालंय? अहो आम्ही चांदीचे आमच्या घरातले देव विकले, कुठं काय झालं आम्हाला तेव्हा? आमचेच विकले असं नाही, देवाच्या मंदिरातल्या मूर्त्या चोरून विकून खाल्ल्या. चोरीचे धन आले तर कोणाशी वीस झाले, वालबे परद्वार केले, कोडी कोण होय? गावीचे देवळेश्वर नियामकची सोती साचार, तरी देशीचे डोंगर उगे का असते. म्हणजे देवाला मी विकून खाल्लं तरी तुमचा देव काय करत नाही, मग असला कसला देव? हो, ग्रंथच्या ग्रंथ लिहिलेत अशा माणसांनी. बरं ती मोठी माणसं आहेत, त्यांचे फोटो येतात आता. ते म्हटले जर गणपतीच्या पुढे उंदीर आहे, गणपतीच्या पुढे गूळ ठेवला प्रसाद म्हणून, आणि उंदीर येतो आणि उंदीर येऊन, एक मोठे पंडित होते, त्यांचा धडा पुस्तकात आहे, त्यांचे ग्रंथ आता काय बरेच लोक त्यांच्या संप्रदायात आहेत. ते म्हटले मी लहानपणी दर्शनाला गेलो त्या गणपतीला पाहिले, एक उंदीर आला ना, गणपतीच्या पुढचं उंदराने ते नेलं प्रसाद, गुळ उंदराने नेला, गणपती त्याला काही करू शकला नाही. असला गणपती काय कामाचा म्हणे, जो उंदराला सुद्धा हाकलू शकत नाही, मग तो देव मानायचा कशाला, असं म्हणतात. आज आता टीव्हीवर सुद्धा लोक आहेत, ते म्हणतात तुम्ही असले कसले देव मानता, तो काय करतो का? अहो त्याच्यावर संकट आलं, त्याला चोरून नेलं, त्याने काहीच बोलला नाही, मग तुमचा देव खरा कसा काय? बोलतात की नाही आज लोक? आजही असे लोक म्हणतात. काय रामप्रभूवर आक्षेप घेतात, सीतामातेवर आक्षेप घेतात. मग सीतामातेला जर एवढं ते म्हणे हे उचलता येत होतं धनुष्य, मग रावणाने उचलून कसं काय नेलं? काय बोलणार तुम्ही? असे तर्क देतात ते. हा, आणि हा नास्तिक मनुष्य असा तर्क देतो, म्हणजे ज्याचं ज्ञान आहे ते बरोबर त्याच्या तसं तर्क तयार करतं. म्हणून तो म्हणतो गावीचे देवळेश्वर नियामकच होते साचार, तरी देशीचे डोंगर उगे का असती? गावीचे देवळेश्वर, गावोगावी काय देवळं आहेत, आणि त्या देवळात कोण आहे? ईश्वर आहे. आणि गावाची अशी श्रद्धा असते, नियामक आहेत. भैरवनाथ असेल, देवीचं मंदिर असेल, हनुमंताचं मंदिर असेल, गावातल्या लोकांची श्रद्धा असते. गावातले सगळे लोक म्हणतात बाबा नीट वागा, चांगलं वागा, नाहीतर देव बसलेला इथे, देव बैसले सिंहासनी. आणि तो नियामक आहे. ईश्वर सर्वभूतानाम भ्रामयन सर्वभूतानी यंत्रारूढानी, तो नियामक आहे, सगळ्यांचं नियमन करणार आहे, चांगलं वाईट त्याला कळतं, असं परमात्मा बसलेला आहे. गावीचे देवळेचे नियामक, तो म्हणतो जर हे नियामक असते तर देशीचे डोंगर उगे का असते? मग हाही दगड नियमन करतो आणि तिकडे दगड उभे आहेत डोंगरावर, मग ते का उभे आहेत? मग त्यांनी नियमन करायला पाहिजे ना. जर दगडच नियम करायला लागला, नियमन करायला लागला, दगड कुठं नियमन करतो का? हा दगड आहे, दगड ईश्वर पाषाण प्रतिमा, त्यामुळे हा काही आमचं नियमन करू शकत नाही, याला काही घाबरायची गरज नाही, काही पाप नाही पुण्य नाही, खा प्या आणि मजा करा आणि नरकात बस. ऐसा अभिपाय देव मानिजे, तरी पाषाण मात्रची जाणेजे आणि आत्मा तो म्हणजे देहातेची. आणखीन थोडासा विषय आहे, मी म्हणलो तर संपवाज, पण काय संपला नाही, उद्याच्या प्रवचनात पाहू. पुंडलिक वरद हरी vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम, vitthal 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 vitthal.